आपणच म्हणतो एका जुन्या गोष्टी काढल्या तर एका गावात एक दरिद्री ब्राह्मण होता, अशा गोष्टींची सुरुवात अशीच झालेली आहे. आणि
पद्धतीनं ब्राह्मण समाजाला टार्गेट केलं जात आहे. या पार्श्वभूमीवरती ॲट्रॉसिटीसारखा एखादा कायदा करण्याची मागणी होते.
आपण म्हणतो की पुजारी चांगल्या प्रकारचं मानधन त्यांना मिळतं, पण ग्रामीण भागात अनेक ठिकाणी पौरोहित्य जे करतात त्यांची अगदी वाईट आणि बिकट अवस्था आहे. तर महामंडळाच्या माध्यमातून त्यांना कशा पद्धतीने आपल्याला मदत करता येईल ही सुद्धा आपली प्रायोरिटी असणार.
महाराष्ट्रात ब्राह्मणांची संख्या किती आहे किंवा विधानसभा वाईज असं जर सांगायचं झालं, एवढ्या मतदारसंघात प्रभाव असणारे आहे असं जर सांगायचं असेल तर ब्राह्मणांची संख्या महाराष्ट्रात किती आहे? अजितदादांचा ब्राह्मण समाजाकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा आहे?
तर जी हे सगळं या महामंडळाचं किंवा सगळीच महामंडळ जेवढी फॉर्म झालेत त्यांच्या कार्यपद्धतीकडे, त्यांच्या कामाकडे बारीक लक्ष ठेवून आहेत. अनेक ठिकाणी ज्यावेळेस फास्ट आणि ट्रान्सपरंट गव्हर्नन्स आपण जिथे म्हणतो तिथे आधी नाव देवेंद्रजींचं येतं.
पुरोहितांच्या समोर सध्या कुठल्या बेसिक समस्या?
टेम्पल मॅनेजमेंटसारखा एखादा कोर्स डेव्हलप केला पाहिजे. 1 वर्षाचा किंवा 2 वर्षाचा असा टेम्पल मॅनेजमेंटचा कोर्स, म्हणजे उत्तराखंड मध्ये वगैरे असे काही कोर्सेस आहेत. म्हणजे अजितदादा हे खूप फॉरवर्ड विचारसरणीचे आणि सर्वांना एकत्रित घेऊन चालणारा असा नेता आहे. आणि 2008 पासून मी एक ब्राह्मण असून त्यांच्यासोबत आहे. इतर अनेक पदांवर त्यांनी मला ह्याच्या आधी ऑपॉर्च्युनिटी दिलेली आहे.
आपल्या महामंडळाचा कारभार पारदर्शक व्हावा यासाठी तुम्ही काय करणार? राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा मुख्यतः मराठ्यांची राष्ट्रवादी असं एक त्यांचं स्लोगनच बनलेलं होतं आणि काही अंशी ते खरंही होतं. मात्र राष्ट्रवादी स्प्लिट झाल्यानंतर राष्ट्रवादीमध्ये एक मोठा बदल पाहायला मिळतोय. मुख्यतः अजित पवारांची जी राष्ट्रवादी आहे तर त्याच्यामध्ये आपल्याला एक बदल पाहायला मिळतोय की अजित पवारांकडून जे हे एकंदरीत राजकारण सुरू आहे तर त्याच्यामध्ये एक प्रकारे सोशल इंजिनिअरिंग होताना आपल्याला पाहायला मिळते. याचाच एक भाग म्हणून आपल्याला एक महामंडळाची नियुक्ती आणि महामंडळ राष्ट्रवादीने जे घेतलेलं आहे त्याकडे पाहता येईल. ब्राह्मण समाजातील तरुणांच्या उत्कर्षासाठी स्थापन करण्यात आलेलं परशुराम आर्थिक विकास महामंडळ हे जे मंडळ आहे तर हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे आहे आणि या पक्षाचे नेते असणारे कॅप्टन आशीष दामले हे या मंडळाचे अध्यक्ष झालेले आहेत. नुकतंच त्यांना कॅबिनेट मंत्रिपदाचा दर्जा देखील मिळालेला आहे आणि याच अनुषंगानं आपण राष्ट्रवादीची ही बदलती भूमिका, त्यांचा स्वतःचा प्रवास, हे महामंडळ पुढे कसं जाणार आहे याविषयी आज आपण चर्चा करणार आहोत. तर सुरुवातीलाच तुमचं स्वागत आहे आणि अभिनंदनही तुमचं, कारण खूप मोठी जबाबदारी मिळालेली आहे.
Thank you, धन्यवाद.
माझा एक सुरुवातीलाच पहिला प्रश्न आहे की ज्या समाजासाठी हे महामंडळ तयार करण्यात आलेलं आहे तर त्या समाजाकडे बघण्याचा एकंदरीतच दृष्टिकोन असा आहे की ब्राह्मण समाज हा सामाजिकदृष्ट्या प्रगत आहे, आर्थिकदृष्ट्या प्रगत आहे, शैक्षणिकदृष्ट्या प्रगत आहे. मग परशुराम आर्थिक विकास महामंडळाची आवश्यकता काय?
नाही, मुळात बघण्याचा दृष्टिकोन काही असला तरी माझं असं मत आहे आणि ही वस्तुस्थिती आहे की प्रत्येक समाजामध्ये गरजू हे असतात. प्रत्येक समाजामध्ये एक वर्ग असा आहे जो मागासलेला आहे किंवा आपण म्हणू शकतो की हा मागास आहे, ज्यांना काही प्रिव्हिलेजेस मिळालेले नाही आहेत किंवा शिक्षणात मागे आहेत, नोकऱ्यांमध्ये त्यांना नोकऱ्या नाही आहेत, व्यावसायिकदृष्ट्या मागे आहेत, किंवा जे पुजारी अनेक ठिकाणी असे आहेत ज्यांना जे पूजा करतायत त्यांचे म्हणजे हाल आहेत अक्षरशः. तर असे सुद्धा ब्राह्मण आहेत. म्हणजे आपणच म्हणतो एका जुन्या गोष्टी काढल्या तर एका गावात एक दरिद्री ब्राह्मण होता, अशा गोष्टींची सुरुवात अशीच झालेली आहे. आणि आपण विरोधाभास म्हणतायत की ब्राह्मण हा अगदी असं नाही आहे. प्रत्येक समाजात दोन्ही बाजू असतात, काही वेल सेटल्ड वेल डन लोक आणि काही उपेक्षित ज्यांना त्रास, जे त्रासात आहेत किंवा गरीब आहेत, असे प्रत्येक समाजामध्ये लोकही आहेत.
तुमचा राष्ट्रवादीतला प्रवास कधीपासून सुरू झाला?
मी राष्ट्रवादीमध्ये 2008 पासून, म्हणजे वयाच्या मला वाटतं तेव्हा 21व्या वर्षीपासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आहे.
मग आता तुमच्याकडं हे महामंडळ देण्यात आलेलं आहे, याची रचना साधारणपणे कशी असणार आहे काय?
रचना म्हणजे या महामंडळात आता साधारणतः आपण जर पाहिलं तर मी अध्यक्ष आहे, व्यवस्थापक संचालक हे तुषार ठोंबरे साहेब म्हणून आहेत, डेप्युटी कमिशनर इथेच बसतात, विभागीय आयुक्त कार्यालय पुणे. त्याचबरोबर 6 IAS अधिकारी मंत्रालयातले आहेत. हे सगळे आता या बॉडीमध्ये आहेत. पुढच्या काळामध्ये काही अशासकीय मेंबरसुद्धा या महामंडळावर असतील आणि पुढच्या काळामध्ये प्रत्येक जिल्ह्यात समन्वयक आणि उपसमन्वयक नेमण्याचा आम्ही प्रस्तावित केलेलं आहे.
साधारणपणे आता अगदी सुरुवातच आहे या महामंडळाच्या कारभाराची, तर तुमचं प्राथमिक व्हिजन काय आहे की तुम्हाला सुरुवातीला जे 10 मुद्द्यांवरती काम करायचं आहे ते मुद्दे कोणते आहेत नेमके?
सुरुवातीला जर आपण पाहायला गेलं तर व्यवसाय म्हणजे एंटरप्रिनर्स आणि उद्योजक निर्माण करणं हा पहिला त्याच्यातूनचं आपलं विजन असणार की पहिले आपलं फर्स्ट प्रायोरिटी आहे.
फर्स्ट गोल आहे.
दुसरं तर शिक्षण क्षेत्रामध्ये म्हणजे शिक्षणासाठी जे मुलांना आर्थिक गरज लागते त्याच्यासाठीचं मदत हे देशातल्या शिक्षणासाठी आणि विदेशी शिक्षणासाठी ही दुसरी प्रायोरिटी आहे. आणि तिसरं महिलांसाठीचं असेल, महिला असतील, महिला बचत गट असतील, त्यांना स्ट्रॉंग करणं, त्यांना सक्षम करणं ही तिसरी गोष्ट. म्हणजे या 3 स्पियर्सवर इनिशियली काम करायचं आपण ठरवलेलं आहे. मग त्याच्या पुढच्या गोष्टी अनेक आहेत. मग त्यात पुरोहितांसाठी काम करणं असेल, शेती करणारे बांधव असतील त्यांच्यासाठी काम करणं असेल, अशा अनेक गोष्टी आहेत ज्याच्यासाठी काम करता येईल. पण सुरुवातीलाच आपल्याला उद्योजक घडवायचे आहेत, एंटरप्रिनर्स बनवायचे आहेत, शिक्षणासाठी मदत करायची आणि महिलांना सक्षम करायचं.
आता तुम्ही पुरोहितांचा उल्लेख केला, आता तुम्ही महाराष्ट्रभर दौराही केलेला आहे, तर पुरोहितांच्या समोर सध्या कुठल्या बेसिक समस्या आहेत?
पुरोहितांची बेसिक समस्या म्हणजे त्यांना लोन मिळत नाही, त्यांच्या व्यवसायाला कुठल्याही प्रकारची मान्यता नाही. त्याच्यामुळे एखाद्या बँकेकडे गेल्यानंतर पहिला प्रश्न विचारला जातो की तू काय करतोस, आणि त्यांनी जर सांगितलं मी पूजा करतो तर त्याचं कुठलं डॉक्युमेंटेशन नाही, त्या बेसवर त्याला लोन मिळत नाही. तर ही सगळ्यात मूळ समस्या आहे. काही ठिकाणी आपण म्हणतो की पुजारी चांगल्या प्रकारचं मानधन त्यांना मिळतं, पण ग्रामीण भागात अनेक ठिकाणी पौरोहित्य जे करतात त्यांची अगदी वाईट आणि बिकट अवस्था आहे. तर महामंडळाच्या माध्यमातून त्यांना कशा पद्धतीने आपल्याला मदत करता येईल ही सुद्धा आपली प्रायोरिटी असणार आहे.
आता पौरोहित्य जे शिकवलं जातं तर वेदपाठ शाळांमधून वगैरे शिकवलं जातं किंवा काही मौखिक पिढ्यानपिढ्या नातवाकडनं आजोबांकडनं नातवाला शिकवलं जातं, वडिलांकडून पुढे हे असं पर्क्युलेट होत आलेलं आहे. तर आता या सगळ्या गोष्टींना आधुनिक तंत्रज्ञानाची जोड देऊन किंवा वेगवेगळ्या पद्धतीनं जर त्यांना एकत्रित आणता आलं किंवा याच्यासाठी काही करता आलं तर असं काही तुमच्या डोक्यात आहे का सध्या?
असं आता आपण विचार करतोय की टेम्पल मॅनेजमेंटसारखा एखादा कोर्स डेव्हलप केला पाहिजे. 1 वर्षाचा किंवा 2 वर्षाचा असा टेम्पल मॅनेजमेंटचा कोर्स, म्हणजे उत्तराखंड मध्ये वगैरे असे काही कोर्सेस आहेत किंवा मागच्या काळात सिम्बॉयसिसचं सुद्धा अशा पद्धतीचा कोर्स डेव्हलप करण्याचं सुरू होतं. तर असं एखादा कोर्स सुरू केला आणि त्याला गव्हर्नमेंटचं सर्टिफिकेशन जर मिळालं तर त्यांना महामंडळाकडनं किंवा इतर बँकांकडनं सहज लोन उपलब्ध होऊ शकतं आणि मग हा जो त्यांचा प्रश्न आहे तो सॉल्व्ह होऊ शकतो. आणि बाकी तंत्रज्ञानाचा वगैरे वापर हे अनेक ठिकाणी होतोच आहेत. मला वाटतं आत्ताचेच जे गणपती झाले त्याच्यात अनेक ठिकाणी डिजिटल माध्यमातून ई पूजा असेल, या सगळ्या गोष्टींचा वापर हे आपले पुरोहित करतातच आहेत. परंतु अशा पद्धतीने त्यांना मदत जर मिळाली, अशा कोर्सेस डेव्हलप करून जर महामंडळाकडून किंवा बँकांकडून त्यांना मदत उपलब्ध झाली आणि त्याच्यावर ते काहीतरी व्यवसाय एखादा सुरू करू शकले तर त्यांना नक्कीच त्याचा फायदा होईल.
टेम्पल मॅनेजमेंटमध्ये नेमकं काय काय असणार, म्हणजे तुम्हाला अपेक्षित काय की हे हे असं असं असावं?
टेम्पल मॅनेजमेंट म्हणजे जे वेधशाळेमध्ये एका प्रकारे काय काय कोर्स असावे, की पूजा कुठली असावी, त्याच्यात कशा पद्धतीने विधी केली गेली पाहिजे, या सगळ्याच गोष्टी. मग त्याच्यात एक ठराविक सिलेबस असेल की ही पूजा, गणपतीची पूजा ही कशा पद्धतीने झाली पाहिजे, एखादी सत्यनारायणाची पूजा असते ती कशा पद्धतीने, काय म्हणजे हल्ली पुजारी म्हटलं की तुम्हालाही माहिती आहे की त्याचा कोणीही येतं काही पूजा सांगू शकतं, अशा पद्धतीचंही काही डेव्हलप झालंय. त्याला एक प्रॉपर फॉर्मॅटमध्ये जर केलं एका सिस्टमाइज पद्धतीने तर त्या पद्धतीने ते चांगल्या प्रकारे होऊ शकतं असं वाटतं.
आता कुठलंही महामंडळ ज्या वेळेला आपण सुरू करतो तर त्यावेळेला ज्या समाजासाठी किंवा ज्या घटकांसाठी आहे तर त्याचा डाटा आपल्याकडे असणं अत्यंत आवश्यक असतं. आता हे महामंडळ प्रामुख्यानं ब्राह्मण समाजासाठी कार्य करणार आहे असं आहे, तर आता मग ब्राह्मण समाजाची लोकसंख्या, ब्राह्मण समाजापुढचे प्रश्न, ब्राह्मण महाराष्ट्रामधले ब्राह्मण, बाहेरून येणारे ब्राह्मण, या सगळ्यांचा आपल्याकडे काही डाटा आहे का? त्या संदर्भात तुमच्याकडे काय माहिती आहे?
ज्या काही संघटना आतापर्यंत ब्राह्मणांसाठी काम करतायत राज्यात, अशा 500 ते 600 संघटना ज्या आहेत त्यांच्याकडे बऱ्यापैकी ह्याचा डेटा आहे. पण पुढच्या काळात आपण गोखले इन्स्टिट्यूट बरोबर ऑलरेडी चर्चा सुरू आहे. 3 मीटिंग याच कार्यालयामध्ये गोखले इन्स्टिट्यूट बरोबरच्या झालेल्या आहेत आणि संपूर्ण महाराष्ट्रामधल्या ब्राह्मणांचा सर्वे करायला त्यांची तयारी आहे. पुढच्या काळामध्ये अगदी ब्राह्मण समाजाचा सोशो इकॉनॉमिक सर्वे करून पौरोहित्य किती लोक करतात, कुठल्या म्हणजे कुठल्या व्यवसाय किती जण करतात, नोकरी किती जण करतात, परदेशात किती जणांची मुलं आहेत, या सगळ्याचा डिटेल्ड सर्वे करून द्यायला ते तयार आहेत.
नोकरी केली.
मला वाटतं पुढच्या काळात जर अशा सर्वेचा रिपोर्ट मिळाला तर अजून इंटेन्सिव्ह काम किंवा ग्राउंड बेस ग्रासरूटला आपल्याला काम करायला उपयोगी.
साधारणपणे महाराष्ट्रात ब्राह्मणांची संख्या किती आहे किंवा विधानसभा वाईज असं जर सांगायचं झालं, एवढ्या मतदारसंघात प्रभाव असणारे आहे असं जर सांगायचं असेल तर ब्राह्मणांची संख्या महाराष्ट्रात किती आहे?
तसं म्हटलं तर आपण सगळेजण म्हणताना ब्राह्मण हे 3% आहे अशा पद्धतीचंच धरून चालतात. पण आत्ता जर सगळेच ब्राह्मण वेगवेगळ्या शाखा असतील, पोट शाखा असतील, इतर राज्यातील जे अनेक वर्षांपासून इथे महाराष्ट्रात स्थायी आहेत अशा ब्राह्मणांची संख्या जर पाहिली तर 9% ब्राह्मण हे महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी आहेत.
आता जर सगळं एकंदरीत राजकीय वातावरण पाहिलं तर कधी शिरसाट सांगतात की आमच्याकडे निधी नाही आहे, कधी गोगावले बोलतात. आता सारथी बार्टीचा काय विषय चालू आहे ते पण आपण पाहिलं. अमृतचा विषय कसा आहे सुरू, आता ते अमृत आत्ताच आले पण सारथी बार्टीचा मोस्टली विषय सुरू असतो. आणि अर्थ खाता अजितदादांकडे आहे आणि आता अजितदादांच्या माध्यमातूनच तुम्हाला ही संधी मिळालेली आहे. या महामंडळाची स्थिती काय आहे? निधी पुरेसा मिळालेला आहे?
आता तर या महामंडळाची सगळी फॉर्मेशनची प्रक्रिया ही अंतिम टप्प्यात आलेली आहे आणि आपल्याला अगदी नक्की सांगतो की येस, आपण जेवढा उल्लेख केला, सारथी असेल, बार्टी असेल, या सगळ्या ज्या संस्था आहेत आणि परशुराम आर्थिक विकास महामंडळ आहे, या सगळ्याला आवश्यक एवढा निधी देण्याचा प्रयत्न हे अजितदादा करतायत. आताही आम्ही ज्या स्कीम्स ज्या आखलेल्या आहेत त्या या टप्प्यामध्ये पूर्ण त्या स्कीम्स कशा पद्धतीने व्यवस्थित रन होतील ह्या आपण फिगर आउट केलेल्या आहेत आणि आता नोव्हेंबरच्या पुरवणी मागण्यांमध्ये जी काय पुढची रिक्वायरमेंट आहे या सगळ्या स्कीम्स सुरू करून त्या व्यवस्थित चालण्यासाठी ती मागणीसुद्धा आम्ही आत्ताच करणार आहोत. पण सगळ्याच एकंदर समाजासाठी जे काम करणारे संस्था आहेत त्यांना न्याय मिळेल असं मला खात्री आहे.
जसं मी सुरुवातीला उल्लेख केला की अजितदादांचा हा सोशल इंजिनिअरिंगचा प्रयोग आहे का असं म्हणून याच्याबद्दल एक चर्चा सुरू आहे, कारण मुख्यतः राष्ट्रवादी ही मराठ्यांची राष्ट्रवादी असे एक स्लोगनच बनलेलं होतं, एक समीकरण बनलेलं होतं. अशा वेळेला अजितदादांचं हे बदललेलं स्वरूप आहे का की सर्व समाजाला सोबत घेऊन जायचं, त्याचा फटका राष्ट्रवादीला मागे बसलेला आहे का? कारण तुम्ही 2008 पासून काम करताय.
नाही, मला असं वाटत नाही. म्हणजे अजितदादा हे खूप फॉरवर्ड विचारसरणीचे आणि सर्वांना एकत्रित घेऊन चालणारा असा नेता आहे. आणि 2008 पासून मी एक ब्राह्मण असून त्यांच्यासोबत आहे. इतर अनेक पदांवर त्यांनी मला ह्याच्या आधी ऑपॉर्च्युनिटी दिलेली आहे. तर त्यांना ज्यावेळेस वाटतं की हा त्या पदाला न्याय देईल त्यावेळेस त्यांनी तो निर्णय घेतलेला आहे. ऑन अ लार्जर स्केल जेव्हा लोकांचं हित असतं त्यावेळेस त्याच्यात कुठलाही पॉलिटिकल एजेंडा किंवा कुठला मतांचा फटका हा विचार न करता त्या समाजाच्या गरजा पूर्ण करण्यासाठी हा व्यक्ती, ही व्यक्ती योग्य आहे आणि ती त्या पदाला न्याय देईल हे त्यांच्या डोक्यात आल्यामुळे ते पद त्या ठिकाणी त्यांनी दिलं. कारण ह्याच्या आधीसुद्धा मी असेल, आनंद परांजपे असतील, मागच्या काळात हेमंत टकले असतील, अनेक ब्राह्मण समाजाचे त्या ठिकाणी कार्यकर्ते त्यांच्यासोबत काम करत होते आणि आम्हाला अनेक ठिकाणी दादांनी संधी दिली आहे. किंबहुना पक्ष संघटनेत असेल किंवा अशा प्रशासकीय जबाबदाऱ्या, ह्याच्या आधीसुद्धा मी तर 15 वर्ष नगरसेवक त्या ठिकाणी आहे, तर त्याच्यात संधी दिली, उपनगराध्यक्ष म्हणून संधी दिली, अनेक विधानसभा आणि लोकसभेच्या महत्त्वपूर्ण कामांमध्ये जबाबदारी दिली. त्याच्यामुळे मला वाटतं
पण अजितदादांचा ब्राह्मण समाजाकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा आहे?
एका ओळीत सांगायचं तर या ब्राह्मणांच्या कार्यालयामध्ये येऊन अजितदादांनी सांगितलं तुम्हाला जे लागेल ते करण्यासाठी अजितदादा पवार इथे आहे, ह्याच्यात सगळं आलं.
बरं, आता 2008 पासून शरद पवारांच्या सोबत पण काम केलेलं आहे, शरद पवारांचा दृष्टिकोन कसा आहे?
त्यांच्या दृष्टिकोनात कुठेतरी मला असं वाटतं की त्यांच्या तितक्या सानिध्यात मला काम करण्याची संधी एक छोटा कार्यकर्ता म्हणून आली नाही, पण दादांच्या सातत्याने सोबत आहे, त्याच्यामुळे मला थेट मी त्याचे म्हणजे डायरेक्ट रिझल्ट देऊ शकतो इथे.
आता तुम्ही संघटनात्मक लेवलला काम केलेलं आहे, तुम्हाला जेव्हा पहिल्यांदा कळालं की या महामंडळाचं अध्यक्षपद आपल्याला मिळणार आहे, काय पहिली प्रतिक्रिया होती, काय वाटलं तुम्हाला?
मला पहिले हेच वाटलं की आपल्याला जी जबाबदारी दिली आहे त्याला आपण 100% न्याय दिला पाहिजे. या महामंडळाचं काम करत असताना इतर महामंडळांना वाटलं पाहिजे की काम करावं तर परशुराम आर्थिक विकास महामंडळासारखं काम करावं, एवढ्या उंचीवर नेऊन या महामंडळाला ठेवावं. जिथे आपण आज जे दौरे सुरुवातीला पद घेतल्यानंतर मी केले आणि लोकांचे प्रश्न समजून घेतले, त्यांच्या अडचणी समजून घेतल्या, त्यांना काय अपेक्षित आहे हे समजून घेतलं, त्यावेळेस पुढच्या वर्षभरात, 2 वर्षात, 3 वर्षात जेव्हा त्याच लोकांकडे जाईन तेव्हा त्याच्यातून आपण काहीतरी त्यांच्यासाठी करू शकलो हे समाधान मला त्यांच्याकडून अपेक्षित आहे.
तुमच्या पक्षाचे नेते अजितदादा आहेत आणि त्यांच्या माध्यमातूनच तुम्हाला हे सगळं मिळालेलं आहे अध्यक्षपद, परंतु राज्याचे प्रमुख देवेंद्र फडणवीस आहेत, सोबतच एकनाथ शिंदे देखील आहेत उपमुख्यमंत्री. देवेंद्र फडणवीसांचा आलेला तुम्हाला अनुभव काय, कसे काम करतात?
नाही, निश्चितपणे देवेंद्रजी प्रचंड प्रगल्भ असे राजकारणी. आपण काय ते सांगण्यासाठी मी अत्यंत छोटा कार्यकर्ता आहे, परंतु त्यांच्यासारखं व्यक्तिमत्व हे आपल्या महाराष्ट्राला लाभलं, हे आपल्या सगळ्यांचं भाग्य आहे. आज हे सांगायची गरज नाही की त्यांचं आणि दादांचं ट्युनिंग हे कशा पद्धतीचं आहे. इथे दादांचा प्रामुख्याने उल्लेख होतो हे मी त्यांचा पक्षाचा म्हणून करण्यापेक्षा त्यांच्याकडे असलेल्या नियोजन खात्याच्या अंतर्गत हे महामंडळ येतं म्हणून अजितदादांचा उल्लेख वारंवार केला जातो.
बरोबर.
परंतु देवेंद्रजी हे सगळं या महामंडळाचं किंवा सगळीच महामंडळ जेवढी फॉर्म झालेत त्यांच्या कार्यपद्धतीकडे, त्यांच्या कामाकडे बारीक लक्ष ठेवून आहेत. अनेक ठिकाणी ज्यावेळेस फास्ट आणि ट्रान्सपरंट गव्हर्नन्स आपण जिथे म्हणतो तिथे आधी नाव देवेंद्रजींचं येतं आणि या बाबतीत सुद्धा त्यांना हीच गोष्ट आवडते की काम हे फास्ट झालं पाहिजे, लोकांसाठी सिम्प्लिफाईड वेनी झालं पाहिजे आणि ट्रान्सपरंट स्वरूपात झालं पाहिजे.
शिंदेचा, कारण शिंदे जरा जवळचे आहेत तुमचे.
शिंदे साहेब हे जवळचे आहेत, अगदी अनेक वर्षांचे माझे संबंध आहेत. त्याच्यामुळे प्रत्येकाचं एक काम करण्याची शैली आहे, पद्धत आहे आणि ते त्या पद्धतीने मदत करतातच. आता तिन्ही नेते असतील, या तिन्ही नेत्यांचं त्या म्हणजे तुम्हाला सांगायचं झालं तर बघा, सगळ्यात तुम्हाला सोपं उदाहरण सांगतो. माझी नियुक्ती ही आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या सहीने झाली. माझी नियुक्ती प्रस्तावित ही आदरणीय अजितदादा यांच्या सहीने झाली आणि मला मंत्रिपदाचा दर्जा हा आदरणीय देवेंद्रजींनी दिला. त्याच्या ह्याच्यापेक्षा सांगायचं झालं काय, तिन्ही नेते ह्याच्यात आलेले आहेत.
बरं, आता तुम्ही मगाशी बोलताना पारदर्शकपणाचा उल्लेख केला, देवेंद्र फडणवीसांच्या कारभाराचं वैशिष्ट्य म्हणून तुम्ही ते सांगितलं. आपल्या महामंडळाचा कारभार पारदर्शक व्हावा यासाठी तुम्ही काय करणार?
नक्कीच ह्या ज्या काही म्हणजे एक तर मला या गोष्टीचा आनंद आहे की मी अशा महामंडळाचा अध्यक्ष आहे जिथे पारदर्शक नसलं तरी बारीक लक्ष हे असणारच आहे या महामंडळावर. हे मागच्या काळात तुम्हाला पेपरातून आणि या सगळ्या गोष्टींमधून लक्षात आलंच असेल.
बरोबर, आलंय अनुभव. हो.
त्याच्यामुळे जास्तीत जास्त लाभार्थी हे तिथे स्टेबल झाले पाहिजेत, त्यांना फायदा झाला पाहिजे, उद्योजक घडले पाहिजेत, त्यांना डिरेक्टली बँकेकडे जे असेल बँकेच्या माध्यमातून त्यांना कर्ज असेल, त्यांचं रिपेमेंट कशा पद्धतीने होतंय, ह्या सगळ्या गोष्टी ह्या ट्रान्सपरंट ऑनलाईन दिसतील सगळ्या गोष्टी, एवढं अशा पद्धतीने करायचं विचार आहे.
शेवटी कसं आहे, तुम्ही जे काही काम करताय ते लोकांपर्यंत, समाजापर्यंत, तळागाळापर्यंत जाणं अत्यंत आवश्यक आहे. त्यासाठी तुमचा पुढचा काय प्लान आहे? कारण सोशल मीडिया असू द्यात, मीडिया असू द्यात किंवा मेळावे, दौरे, हे काय नेमकं आता कसं करणार आहे? कारण तुमच्याकडं वेळ पण तसा मर्यादित, अध्यक्षपदाचा असू द्यात किंवा कुठलंही काम ज्यावेळेस आपण हाती घेतो तर एक असा टाईमलाईन ठरवून आपण तो काम करतो. तर तुमचं कसं असणार आहे पुढचा प्लान?
नाही, नक्कीच सर्व लोकांपर्यंत आपलं काम हे पोचलं पाहिजे. जसं मी तुम्हाला सांगितलं तसं वेळ मर्यादित आपण म्हटलं तरी पण 8-9 महिन्यात 80 दौरे करायचे म्हणजे खूप मोठी गोष्ट असते.
ॲटलिस्ट समाजात शेवटच्या माणसापर्यंत हा मेसेज गेला आहे की आपल्यासाठी आता सरकारकडून काहीतरी आहे, हा एहसास असणं खूप मोठी गोष्ट आहे. त्यांना एक आतून एक आपल्याला कोणतरी बॅकिंग आहे हे कळणं, हे माहिती असणं खूप मोठी गोष्ट आहे. आणि म्हणून पुढच्या काळात आपल्यासारखे इंटरव्ह्यू असतील, पॉडकास्ट असतील, त्याच्यानंतर वेगवेगळे सोशल मीडियाच्या माध्यमातून, इन्स्टा, फेसबुक ॲप्सच्या माध्यमातून ह्या सगळ्या योजनांची माहिती, ॲडव्हर्टिजमेंटच्या माध्यमातून, आणि जसं मी आपल्याला म्हटलं की समाजात महाराष्ट्रामध्ये अगदी सक्षम अशा 500 ते 600 संघटना आहेत ज्या फार ॲक्टिव्ह आहेत आणि त्या सर्व माझ्या संपर्कात आहेत. त्यांच्या माध्यमातून काय चाललंय, काय नाही, कशा पद्धतीचं काम चालू आहे ते लक्षात ठेवण्याचंही काम करतील आणि खालपर्यंत सगळ्या गोष्टी पोचवण्याचंही काम पुढच्या काळात करतील.
अगदी शेवटचा प्रश्न आहे की आता ब्राह्मण समाजाला आपण बघत असू तर सोशल मीडियावरती ट्रोल केलं जातं. गावखेड्यामध्ये आत्ता ज्या पद्धतीचं वातावरण आहे, जातीवादाचं अतिशय विषारी अशा पद्धतीचे फळं आपल्याला पाहायला मिळतात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. महाराष्ट्र हे खरं तर एक पुरोगामी राज्य आहे, देशाला दिशा देणारं राज्य आहे. अनेक सामाजिक राजकीय कार्यकर्ते महाराष्ट्राने घडवले आहे, पण त्या महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीनं ब्राह्मण समाजाला टार्गेट केलं जात आहे. या पार्श्वभूमीवरती ॲट्रॉसिटीसारखा एखादा कायदा करण्याची मागणी होते, ते कायदेशीरदृष्ट्या किती योग्य आहे ते नंतरचा भाग आहे, परंतु अशा पद्धतीची एक मागणी होते, एक भावना अशा पद्धतीनं तयार झालेली आहे. ही भावना पूर्ण होऊ शकते का, किंवा या अशा स्वरूपाचा कायदा अस्तित्वात आणण्यासाठी आपण स्वतः प्रयत्न करणार आहात?
नाही, मला वाटतं की असा कुठला कायदा आणि या सगळ्या शासकीय बाबी आहेत त्या तपासल्या जातीलच, परंतु प्रत्येकाला स्वतः कळलं पाहिजे. आज आम्ही सगळेजण ब्राह्मण समाजाचे असलो, टार्गेट होतंय नाही होतंय या सगळ्या गोष्टी, पण या देशातला एक जबाबदार नागरिक, एक तरुण लोकप्रतिनिधी म्हणून मला असं वाटतं की नॅशनल इंटिग्रिटी, राष्ट्रीय एकात्मता ही सगळ्यांच्या मनात फर्स्ट स्थानावर हवी आणि ती भावना, ती भूमिका जेव्हा आपल्यामध्ये येईल तेव्हा असे कुठले कायदे करायची गरजच लागणार नाही. पण किंबहुना या समाजासाठी जे काही प्रश्न ह्याच्या आधी निर्माण झाले असतील किंवा भवितव्यात होतील ह्याच्यासाठी एखादा लीगल सेल फॉर्म करून त्याच्या माध्यमातून त्यांना मदत करण्याच्या नक्कीच आपण प्रयत्न केला जाईल. आज आपला जो शेवटचा प्रश्न आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे आणि जसं मी म्हटलं की नॅशनल इंटिग्रिटी म्हणजे राष्ट्रीय एकात्मता ही ह्याच्या पुढे प्रत्येक नागरिकाच्या मनात आणि वर्तणुकीमध्ये अव्वल स्थानी पाहिजे. मी आज या समाजाचं प्रतिनिधित्व करतो, आज या महामंडळाचा अध्यक्ष म्हणून आहे, मी ब्राह्मण म्हणून आहे, माझी आई गुजराती आहे, माझी बायको मराठा आहे आणि मला 15 वर्षांपासून निवडून देणारी मायबाप जनता ही बौद्ध आणि OBC समाजाची आहे. त्याच्यामुळे सामाजिक सलोखा काय असतो याचं अत्यंत चांगलं उदाहरण हे आशीष दामले आहे. त्याच्यामुळे अशा पद्धतीचं वातावरण हे संपूर्ण राज्यात जर प्रस्थापित झालं तर अशा ज्या काही वाईट प्रवृत्ती आहेत त्या कधीच पुढे डोकं काढू शकणार नाही.
ब्राह्मण समाजातील तरुणांना तुम्ही या महामंडळाचा अध्यक्ष म्हणून काय आवाहन कराल?
या महामंडळाचा अध्यक्ष म्हणून मी माझ्या सगळ्या तरुण मित्रांना एवढं आवाहन करीन की आपण उद्योजकतेकडे कमी प्रमाणात वळता तर या माध्यमातून चांगले बिझनेसमॅन आपल्यात घडू शकतात, चांगले एंटरप्रिन्युअर्स तयार होऊ शकतात आणि पुढच्या काळामध्ये चांगल्या अपॉर्च्युनिटीज ह्या आपल्या राज्यात आणि देशात निर्माण होणार आहेत. तर आपण उद्योजकतेकडे नक्कीच वळावं आणि चांगली संधी असेल तिथे पुढे यावं. आपले चांगले मगाशी उदाहरण द्यायचं झालं तर मोठमोठे व्यावसायिक उद्योजक हे या समाजाने डेव्हलप केलेले आहेत, तर आपण सुद्धा त्यांचं एक आदर्श डोळ्यासमोर ठेवून चांगले उद्योजक झाले पाहिजेत, ही पहिले मला वाटतं आपल्या सगळ्यांना या माध्यमातून विनंती करेन.
धन्यवाद आशिषजी, अतिशय व्यस्त वेळापत्र वेळ टाईमलाईनमधून तुम्ही आम्हाला वेळ दिला त्याबद्दल खरंच खूप धन्यवाद. आणि आपण सर्वांनीच पाहिलं असेल की राजकारणापासनं समाजकारणापर्यंत आणि अर्थकारणापासून ते या महामंडळाचा कारभार कसा चालणार आहे यावरती त्यांनी अतिशय बोल्ड आणि बिनधास्तपणे उत्तरं दिलेली आहेत. आशा आहे त्यांची जी कारकीर्द आहे ते दैदिप्यमान अशा पद्धतीची राहील. तुर्तास इथंच थांबूया. धन्यवाद.